ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण एका खास विषयावर बोलणार आहोत. श्रीमाताजींच्या काही नोंदी आहेत आपल्याकडे आणि त्यात इतरांना मदत कशी करावी, कधी करावी याचे काही अम, वेगळे पैलू मांडले आहेत.
हो. अगदी. म्हणजे मदत म्हटलं की आपल्याला फक्त पैसे किंवा वस्तू देणं एवढंच आठवतं.
बरोबर.
पण या नोंदी काहीतरी वेगळं सांगतात की मदत ही नात्यानुसार बदलते, गरजेनुसार बदलते.
हम्म. चला तर मग बघूया काय काय प्रकार आहेत हे.
पहिला प्रकार घेऊया जो सगळ्यांना माहीत असतो, भौतिक मदत.
हो, अगदी सरळ.
म्हणजे आपले कुटुंब सदस्य असतील किंवा अगदी प्रवासात कोणी अनोळखी भेटलं, संकटात असेल.
तर त्यांना आर्थिक मदत करणं किंवा वस्तू देणं, कधीकधी आजारपणात सेवा करणं, ही अगदी गरजेची मदत झाली, तात्पुरती.
हां, अगदी. इथे नात्याची खोली किंवा विचारांची जवळीक अं, तितकी महत्वाची नाहीये, परिस्थिती महत्वाची आहे.
बरोबर. म्हणजे निकड काय आहे ते बघून केलेली मदत.
हो, अर्थात काही अपवाद असू शकतात, पण साधारणपणे हाच विचार दिसतो.
आता दुसरा प्रकार, जिथे लोकांच्या आवडीनिवडी आपल्यासारख्याच आहेत, तिथे काय?
हां, हा एक इंटरेस्टिंग भाग आहे.
नोंदींमध्ये ऐंद्रिय ऊर्जा सुधारण्याबद्दल म्हटलंय. म्हणजे नेमकं काय? थोडं क्लिष्ट वाटतंय ऐकायला.
हम्म ऐंद्रिय ऊर्जा म्हणजे एक प्रकारे संवेदनशीलता, परसेप्शन.
अच्छा.
समजा एखाद्याला कलेची आवड आहे आपल्यासारखीच, तर त्या व्यक्तीला त्या कलेतले बारकावे कसे समजून घ्यावेत, त्याची सौंदर्यदृष्टी कशी वाढेल यासाठी मदत करणं, त्यांची ग्रहणशक्ती, त्यांची जाण वाढवणं.
हां. हं. हं. म्हणजे ही शिकवण्यासारखी मदत झाली, पण फक्त कौशल्य नाही.
नाही, कौशल्य नाही, तर ती गोष्ट अनुभवण्याची क्षमता, ती सूक्ष्म करणं.
बर, समजला. ही खरंच वेगळ्या पातळीवरची मदत आहे. आता तिसरा प्रकार, जिथे आपल्यात आणि समोरच्या व्यक्तीमध्ये प्रगतीची, विकासाची तळमळ समान आहे.
अगदी. अशा व्यक्तींसाठी काय मदत अपेक्षित आहे, तर स्वतःच्या उदाहरणातून मार्गदर्शन करणं.
उदाहरणातून म्हणजे?
म्हणजे आपण कसं जगतो, आपलं वागणं कसं आहे, यातून त्यांना दिशा देणं, प्रेमाने त्यांचा मार्ग सोपा करणं.
अच्छा, म्हणजे इथे उपदेश नाही तर आचरण महत्वाचं.
बरोबर. वैयक्तिक किंवा समजा आध्यात्मिक प्रगती असेल तर आपण स्वतः एक आदर्श घालून देणं आणि भावनिक आधार देणं.
हे खूप महत्वाचं आहे. पण अम, तेवढंच अवघडही असणार स्वतः आदर्श म्हणून जगणं.
निश्चितच, कारण इथे नुसती माहिती देऊन चालत नाही, तुमची कृती बोलते.
खरंय, आणि याचा परिणामही खोलवर होत असणार.
नक्कीच, कारण ती प्रेरणा थेट जगण्यातून मिळते. बरं, आता चौथा प्रकार.
हो, हा अजून वेगळ्या पातळीवरचा दिसतोय. जे लोक मानसिक किंवा वैचारिकदृष्ट्या आपल्या खूप जवळ आले आहेत, त्यांच्यासाठी आपल्या प्रज्ञेचा प्रकाश उपलब्ध करून द्यायला सांगितलं आहे.
हम्म.
शक्य झाल्यास त्यांचं विचारक्षेत्र व्यापक करणं, त्यांचे आदर्श उजळ करणं.
प्रज्ञा म्हणजे विजडम, सखोल ज्ञान आणि समज.
म्हणजे ही झाली बौद्धिक किंवा वैचारिक मदत.
अगदी. इथे विचारांची देवाणघेवाण महत्वाची आहे. ज्ञान वाटणं, संकल्पना स्पष्ट करणं, जीवनाकडे किंवा एखाद्या प्रश्नाकडे बघण्याचे एक मोठा दृष्टिकोन देणं, आपल्या अनुभवातून, ज्ञानातून त्यांच्या विचारांना दिशा देणं.
हम्म. म्हणजे ज्ञानाची आणि अनुभवाची देवाणघेवाण, जी एका वैचारिक जवळीकीमुळे शक्य होते.
बरोबर. आणि इथे एक जबाबदारी पण येते की आपल्या ज्ञानाचा वापर कसा करतोय आपण.
खरंय, प्रत्येक मदतीचं स्वरूप वेगळं आणि जबाबदारी पण वेगळी.
अगदी.
तर मग या सगळ्या चर्चेतून आपण काय शिकलो?
श्रीमाताजींच्या विचारांमधून हे स्पष्ट होतंय की मदत ही एकच गोष्ट नाहीये.
हो, ती खूप व्यापक आहे.
समोरच्या व्यक्तीशी आपलं नातं कसं आहे, त्यांची गरज काय आहे, यानुसार मदतीचा प्रकार बदलतो.
हम्म.
कधी भौतिक, म्हणजे ती जाण वाढवणारी,
कधी संवेदनात्मक, कधी प्रेरणा देणारी आपल्या वागण्यातून.
तर कधी वैचारिक, ज्ञानाच्या पातळीवरची.
आणि हे ओळखणं खूप महत्वाचं आहे, नाही का?
अगदी. कारण तरच आपली मदत योग्य ठिकाणी पोहोचेल, प्रभावी ठरेल. नाहीतर चांगला हेतू असूनही मदत कदाचित अम, वाया जाईल.
बरोबर. नात्याची आणि गरजेची पातळी ओळखून मदत करणं हीच खरी मदत.
हम्म, ही विविधता समजून घेणं गरजेचं आहे.
श्रोत्यांसाठी जाता जाता एक विचार. आपल्या आयुष्यातल्या वेगवेगळ्या नात्यांमध्ये, कुटुंबात, मित्रमंडळीत, कामाच्या ठिकाणी आपण मदतीचे हे वेगवेगळे पैलू किती ओळखतो?
हम्म.
आणि हे भान आलं तर मदत देण्याच्या किंवा स्वीकारण्याच्या आपल्या पद्धतीत काही फरक पडेल का?
नक्की विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.